नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड यांचे सुराज्य निर्माण प्रतिष्ठानला समाजकार्यासाठी शुभेच्छा व आशीर्वाद. समाजसेवेच्या कार्यात अग्रेसर असलेल्या सुराज्य निर्माण प्रतिष्ठानला जिल्ह्यातील लोकप्रिय व संवेदनशील अधिकारी माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड यांनी विशेष शुभेच्छा व आशीर्वाद दिले. समाजातील दुर्बल घटकांच्या उत्थानासाठी प्रतिष्ठान करत असलेल्या सातत्यपूर्ण व निस्वार्थ कार्याचे त्यांनी मनापासून कौतुक केले. या विशेष प्रसंगी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुराज कुटे आणि खजिनदार भूपेश सावंत यांनी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मातोश्रींची प्रतिमा जिल्हाधिकाऱ्यांना भेट देऊन त्यांचा सन्मान केला. सुराज कुटे यांनी सांगितले की समाजसेवेचा खरा अर्थ फक्त मदत करणे नसून माणसांच्या मनात विश्वास, एकता आणि सकारात्मक बदलाची ज्योत पेटवणे. सुराज्य निर्माण प्रतिष्ठान हा संदेश घेऊन पुढे चालत राहील. तसेच पालघर जिल्ह्यात येणाऱ्या काळात आम्ही समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचून त्यांच्या अडचणी, गरजा आणि स्वप्नांना हात देणार आहोत. शिक्षण, महिला सक्षमीकरण, आरोग्य, पर्यावरण संवर्धन अशा विविध क्षेत्रात ठोस आणि परिणामकारक उपक्रम राबवून सकारात्मक बदल घडवणार आहोत. भूपेश सावंत यांनीही आपला मनोगत व्यक्त करताना म्हटले, समाजातील गरजू घटकांसाठी प्रेम, सहकार्य आणि विश्वास हा आमचा ठेवा आहे. प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण प्रत्येक घरापर्यंत आशेचा किरण पोहोचवू. प्रतिष्ठानच्या या उपक्रमामुळे समाजकार्याला नवे बळ मिळाले असून पालघर जिल्ह्यातील सामाजिक चळवळींना नवा उत्साह मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एटसाठी शुभम पाटील, पालघर जिल्हा क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.